नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रत्येक माणसांच्या जीवनामध्ये मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि ते अटळ आहे. मात्र या अंतिम सत्याबरोबरच पंढरपूर नगरपालिकेने जी स्मशानभूमी बनवलेली आहे त्या स्मशानभूमीमध्ये अनेक गैरसोयीने वेढलेला हा ही स्मशानभूमी आहे. गोरगरिबांना आणि आलेल्या भाविकांना सोयीचं आणि कमी पैशात अंतिम विधी करता यावा यासाठी शिवसेनेचे खासदार राजकुमार धूत यांनी मागील काही वर्षांपूर्वी मोठा निधी देऊन विद्युत दाहिनीचं काम करून दिलं. विद्युत दाहिनी मंजूर करून घेतली आणि ही विद्युत दाहिनी उभारली. मात्र नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं ही विद्युत दाहिनी काही दिवसातच बंद पडली. विद्युत नगरपालिकेनं ही विद्युत दाहिनी पुन्हा चालू करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, परंतु पंढरपूर नगरपालिकेनं ही विद्युत दाहिनी पुन्हा चालू करायचा प्रयत्नच केला नाही. त्यामुळे आज ही विद्युत दाहिनी बंद आहे. त्यामुळे राजकुम खासदार राजकुमार धूत यांचे पन्नास लाख रुपये आता धूळ खात पडल्याचं आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर या स्मशानभूमीत अनेक विकास कामं चालू आहेत, परंतु ही स्मश ही विकास कामं बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे ह्याला निधी कमी पडलाय का ठेकेदार काम करत नाही याचा अर्थच समजत नाही, का नगरपालिका ह्याच्याकडे दुर्लक्ष करते. खरं तर या स्मशानभूमीमध्ये पंढरपूरातला प्रत्येक भाविकाचं अंतिम सत्य मानलं जातं. त्यात म्हणलं जातं की मंजिल तो मेरी यही थी बाबा, यहाँ तक आने को उमर बीत गई. म्हणजे प्रत्येक माणसाचं आयुष्य हे इथपर्यंत शेवट असतंय, तरीही नगरपालिका मृत्यू झालेल्या माणसाला व्यवस्थित सोयी देत नाही तर जिवंत माणसाला काय सोयी देणार, असे प्रश्न आता जनतेतून विचारले जातात. कॅमेरामन ऋषिकेश ननवरेसह जाकीर नदाफ.